की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या बागा छाटल्या जातात, तर आज पंढरपूर, कासेगाव, पळूज किंवा इतर भागात जिथं लेट छाटण्या होत्यात, आमचं तिकोंडी असेल तर अशा बऱ्यापैकी भागात लेट छाटण्या होत्यात आणि तिथं वांज काढायला बराच लेट होतोय. जाणवले की बाबांनो बऱ्याच ठिकाणाला वांज काढायला हे वेळ व्हायला लागलाय. जर आता इथं बघितलं तर काय झालंय, प्रत्येक डोळ्यात काय झालं, इथं घड आहे. मग हे ज्या वेळेला इथं घड आहेत, आता इथं कुठला जरी झाड बघितलं तर इथं प्रत्येक ठिकाणाला काय आहेत, इथं घड आहेत. मग आता काय करायचं आहे की इथं ज्या वेळेला आपल्याला घड दिसतात तर सर्वसाधारण आपण अगदी छोट्या अवस्थेत, छोट्या म्हणजे अगदी लहान अवस्थेत, समजा हे आता फुटलं या आणि हे फुटल्यानंतर जिथं आपल्याला घड दिसतोय, आता इथं घड आहे, नंतर ह्याच्या पाठीमागं घड आहे, इथं घड आहे, तर प्रत्येक ठिकाणी जिथं घड आहे तर तिथं आपल्याला दिसता क्षणी आपण काय करायचं आहे की ज्या दिवशी आपल्याला वाटेल की बाबा आपल्या बागेला माल चांगला दिसतोय तर दोन घड ठेवायचे, सर्वसाधारण आपलं स्क्वेअर फूट बघायचं आणि सगळं काय करायचं, घड पुसून काढायचं. मग हे कशासाठी करायचं, तर जो भविष्यात जाऊन आपला जो अन्नाचा ऱ्हास होणार आहे किंवा हिची जी ताकद वाया जाणार आहे तर ही ताकद काय आहे आपल्याला वाचवायची आहे. आणि ही ताकद वाचवल्यानंतर काय होतंय, जेवढ्या लवकर तुम्ही वांज पुसताय तर तेवढा फायदा तुमच्या शेंड्यासाठी होतोय. का तर आपण विरोधात जाऊन काम करायला लागलोय. नोव्हेंबरने डिसेंबरमध्ये आपल्या बागा छाटण्या आहे, थंडी कडाक्याची असते. जर ह्या सगळ्यातनं जर वाचायचं असलं तर इथं काय होतंय की आपण जर लवकर वांज पुसले, आपल्याला घड दिसलं, समजा सोळाव्या दिवशी दिसलं, पंधराव्या दिवशी दिसलं, तर सतराव्या दिवशी दिसलं, तर जेवढ्या लवकर तुम्ही वांज काढताय तेवढा तुम्हाला भविष्यात जाऊन पुढं फायदा होतोय आणि आपल्याला तेवढं जास्त बेनिफिट मिळतोय. तर ज्या प्रत्येक बागायतदारांच्या लेट छाटण्या आहेत तर त्या बागायतदारांनी आपली वांज ही जे-, जेवढ्या लवकर घड दिसतील, जेवढ्या दिसल्या दिसल्या लगेच तुम्ही वांज काढून घ्या आणि भविष्यातला आपला शेंडा चालवून घ्या. धन्यवाद.